नमस्कार मंडळी, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हळदीकुंकू स्पेशल पारंपरिक पद्धतीने तिळगुळ पाहणार आहोत. तर माझ्या गावी अशा पद्धतीने तिळगुळ हळदी कुंकूसाठी बनवले जाते. तर हे तिळगुळ बनवण्यासाठी जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे तुम्ही तिळगुळ बनवून मोकळे व्हाल. ना गुळाचा पाक करायचं टेन्शन, ना लाडू वलायचं टेन्शन. चवीला सुद्धा जबरदस्त हे तिळगुळ लागते. एकदा अशा पद्धतीने तिळगुळ नक्कीच बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतले आहेत. तीळ घेताना गावरान तीळ घ्यायचं म्हणजे त्याचं तिळगुळ खूप छान लागते. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एकाच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे आहे. तर आता लगेचच आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये तीळ घालून घेते. तीळ व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा. मंद आचेवरती व्यवस्थित हे तीळ गरम करून घ्यायचे. तडतड आवाज येईपर्यंत छान असे गरम करून घेते. आणि अशा पद्धतीने तुम्ही तिळगुळ बनवलात नसाल तर नक्कीच बनवा. चवीला तर जबरदस्तच लागते आणि कमी वेळेमध्ये हे तयार होते. तर आपले तीळसुद्धा छान असे गरम करून घेते. तडतड आवाज येऊ लागला आहे. गॅस बंद करून घेते आणि तीळ काढून घेते. सारख्याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरतीच गरम करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. कुठेही गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही. छान असे गरम करून घेते. यावरती डाग पडेपर्यंत मस्त असे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. याचे जे वरचे टरफल आहे ते निघायला सुरुवात झाली की लगेचच काढून घ्यायचे. तीळ थंड झाले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा मी सोलून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आणि शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आणि हे आपल्याला जाडसर मिक्सरला लावून घ्यायचे आहे. अजिबात याची पेस्ट करायची नाही. प्लस मोडवरती लावून घ्यायचे. चालू बंद चालू बंद करत मिक्सर लावून घ्यायचे. नाहीतर एकदाच लावलात तर तीळ आणि शेंगदाण्यातले तेल रिलीज व्हायला सुरुवात होते आणि त्याची पेस्ट तयार होईल. तर अशा पद्धतीने जाडसर लावून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे मी सर्वच गूळ घालून घेतला आणि गूळ घातल्यानंतर सुद्धा हे प्लस मोडवरती लावून घ्यायचे आणि छान असे हे आपले तिळगुळ इथे तयार झालेलं आहे. पाहताय तुम्ही किती सुंदर आपले तिळगुळ तयार होते. अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही.
10 ते 15 मिनिटांमध्ये हे तिळगुळ तयार होते. आणि एक म्हणजे ना पाकाचं टेन्शन ना लाडू वळायचं टेन्शन. अशा पद्धतीने तुम्ही तिळगुळ हळदी कुंकूसाठी नक्कीच बनवा. येणाऱ्या महिला तुमची तारीफ केल्याशिवाय जाणारच नाहीत. तर एका बाऊलमध्ये ते मी सर्व करून घेतलं आहे. आणि माझ्या गावी अशाच पद्धतीने हळदी कुंकूसाठी तिळगुळ बनवले जाते. तर तुमच्या गावी कशा पद्धतीने तिळगुळ बनवले जाते ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर ही रेसिपी पारंपरिक आहे, तुम्ही नक्कीच बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.